न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने माजी खासदार हंसराज भैया अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला अध्यक्ष राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग भारत सरकार व पूर्व केंद्रीय गृह राज्यमंत्री भारत सरकार माननीय श्री हंसराज भैया अहिर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा मच्छिमार सेल घाटंजीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले तसेच ग्रामीण रुग्णालय घाटंजी येथे फळांचे वाटप करण्यात आले तसेच त्याच परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाची काळजी घेण्याचा संदेश देऊन माननीय हंसराज भैया अहिर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा मच्छीमार सेल घाटंजी तालुका अध्यक्ष नीरजजी मन्ने यांनी केले तर प्रमुख उपस्थिती भाजपा मच्छीमार सेल यवतमाळ जिल्हा अध्यक्ष प्रदीप भाऊ भनारकर वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय घाटंजी डॉक्टर निखिल पुंडेसर भाजपा मच्छीमार सेल यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण भाऊ पारसिवे भाजपा मच्छिमार यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश भाऊ मोहिजे सामाजिक कार्यकर्ते भाजपाचे प्रमुख अश्विन सादगरे नितेश बावने निखिल राऊत प्रतीक बावने रोहन बावने ओम सादगरे संकत सादगरे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते माननीय हंसराज भया अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्सवाचे वातावरण होते